नमस्कार मंडळी, ह्यो माझो पहिलो vlog असा. मी जातय आमच्या शेतीचे कोपरे नांगरूक. छोटून त्याची उकळ घालून ठेवले ना, आता माका जाऊन दुरा करूच्या. गेल्याबरोबर ट्रॅक्टराक पहिले एनर्जी ड्रिंक दिलय आणि नंतर फरफरावून नांगरूक घेतलय. तसो मी ह्यो पहिल्यांदाच इलय एकटो नांगरूक होय, त्यामुळे मी आज मनाचो राजा होतोय. हे पाच कोपरे नांगरून झाले. थंय बाजूकच अजून पाच कोपरे होते नांगरूचे, म्हणून ट्रॅक्टर घेऊन जायत होतोय. तेवढ्यात शिरा भोवाडली. म्हणतात तर काय, यवदलाला साधात तर दहीदार कशाक बाधात. ह्यो नांगर पडलो तुटून. मग काय, ट्रॅक्टरवर कागद घातलय, तो बांधान ठेवलय आणि मी आपलो घराच्या दिशेने निघालोय. माझी गाडी आणि माझी चपला खूप लांब काढलेले, तुम्ही बघू शकतास. तिथपर्यंत माका आता चलत जाऊक होया होता. बिना चपलाचो मी आपलो हळूहळू चलाक सुरुवात केलंय. घराजवळ फ्रेश झालोय आणि लगेच इलय देवगड जामसंड्यात. बाजूवाल्या काकांचा जामसंड्यात काम होता. ते बोलले, "चल बाबू, बँकेत जाऊन येऊया." बँकेतलं काम आटपून मी इलय बांधावर न्हावक. मी बांधार गेलय तेव्हा अगोदरच पोरगे न्हायत होते. त्यांका बघून मी पण मारलय पाण्यात उडी आणि सरसरावून पेवाक सुरुवात केलय. श्वास जसो जसो कोंडलो तसो विचार केलय, पाणी खाण्यापेक्षा वर जाऊया. तोपर्यंत बाकीचे पोर इले, म्हणाक लागले फळियानी खेळाया, म्हणजेच पाण्यातली लपाछपी, आणि आम्ही खेळाक सुरुवात केलो. आता भेटाया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत माझो पहिलो vlog कसो वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा.